अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा, अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा. अरे तुझ्या नामाची रे नामाची रे जुळजुळ वाहे गंगा, अरे तुझ्या नामाची रे नामाची रे जुळजुळ वाहे गंगा. अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा, अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा. शीतल संगतीन संगतीन घडेल अक्कलकोट यात्रा, शीतल संगतीन संगतीन घडेल अक्कलकोट यात्रा. अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा, अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा. भाग्य उजळले उजळले पावन झाले पुन्हा, भाग्य उजळले उजळले पावन झाले पुन्हा. अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा, अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा. अरे आम्ही नाचू रे गाऊ रे नाचू रे तुझ्या संगा, अरे आम्ही नाचू रे गाऊ रे नाचू रे तुझ्या संगा. अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा, अरे किती आनंद रे आनंद रे सांगू स्वामीनाथा, सांगू स्वामीनाथा. धन्यवाद. स्वामी समर्थ भगवान की जय.
श्री स्वामी समर्थ. तर दादा आणि ताई नाशिकवरून आल्यात बरं का, त्यांचा पण अनुभव आहे. प्रत्येक वेळेस स्वामी मूर्ती आर्टमधून जे नवीन काय येईल पूजा साहित्य ते ताई घेतातच आणि सेवा करतात. आणि दादांचा सुद्धा त्या सेवेला भरपूर सपोर्ट आहे बरं का. आणि ब दादांना भेटून भारी वाटलं, सगळं असून पण ते खूपच साधे आणि विचार चांगले, त्यांचे विचार मला खूप आवडले बरं का. कारण आजकाल कलियुगात लोकं तुम्ही बघताय, पैसा आला, गाडी आली, प्रॉपर्टी आली की माणूस माणसाला विचारत नाही किंवा विसरतो. पण दादाच्या ताईच्या बाबतीत तसं नाही आहे. त्यांची नम्रता किंवा त्यांच्या वागण्या बोलण्यामधली जे प्रेम आपुलकी आणि जे आध्यात्मिकपणा आहे तो खूप आवडला मला. आणि नाशिकवरून आले तर त्यांच्या मुलीचं लग्न जमलं आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेने. तर ताई दादा थोडक्यात अनुभव पण सांगतील आणि दादा अध्यात्माचं महत्त्व सांगतील, कारण दादांकडून पण शिकाय खूप काही भेटलं आणि माझ्याकडून त्यांना शिकाय खूप काही भेटलं. त्यामुळे आम्ही बघा स्वामी सेवेतून जोडलो गेलेले असं गोड नातं, लाख मोलाची माणसं मिळाली आणि एवढ्या दुरून आले तर दादांचा ताईंचा अनुभवसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल.
श्री स्वामी समर्थ. आज आम्ही ताईंकडे आलो, खूप छान वाटलं. आज त्यांची सेवा बघून त्यांची लोकांबद्दलची भावना की लोकांपर्यंत स्वामी समर्थांचं जे पण ते सेवा करतात, मूर्ती देतात, फोटो देतात, चरणपादुका देतात, उदबत्ती देतात, भरपूर काही गोष्टी इथे त्यांनी सेवेसाठी ठेवलेल्या आहेत. ते देऊन लोकांना परिवर्तन व्हावं, त्यांच्यामध्ये एक आनंद स्थिती प्राप्त व्हावी, त्यांचे दुःख निवारण व्हावे यासाठी ती सेवा करतात. उत्पन्न हा भाग वेगळा आहे, पण आम्हाला इथे येऊन खूप आनंद वाटला. आम्ही नाशिकहून इथे आलो आलो आहोत. नाशिकवरून ऑनलाईन त्यांच्याकडनं आम्ही काही वस्तू मागवल्या. त्याच्यामध्ये माझ्या मिसेसनी कुंचन सेवा ही पूजेचं सामान मागवलं आणि ती कुंचन सेवा केली. त्यावेळेस मी तिला थोडंसं बोललो की अरे तू हे काय करत राहते, पण त्याचा अनुभव आम्हाला खूप मोठा आला की कुंचन सेवा केल्यानंतर <clears throat> माझ्या मुलीचं लग्न आज आम्ही एक दीड वर्षापासून स्थळं बघत होतो, पण मग आम्हाला ब्राह्मणानं सांगितलं होतं की तुमच्या मुलीचं लग्न पंचवीस वर्षाची ती झाली त्याच्यानंतरच तुमच्या मुलीचं लग्न जमेल. पण स्वामींच्या कृपेने, ते कुंचन सेवेच्या कृपेने आज आमच्या मुलीला खूप चांगलं स्थळ मिळालं, खूप चांगले लोकं मिळालेत. मुलाची आई जी आहे ती मुलीला मुलगी म्हणूनच त्यांनी स्वीकारलं आणि त्यांची आ आजी जी आहे आजर सासू, त्या तर खूप जीव लावतात आणि नंदेसारखी ती त्यांची बहीण जी आहे, मुलाची बहीण, ती मैत्रीण म्हणूनच वैष्णवीशी वागते. असं खूप सुंदर अनुभव आम्हाला आला कुंचन सेवेतून. आणि ती कुंचन सेवा शीतलताईंनी आम्हाला कशी करायची ही माझ्या मिसेसला सांगितल्यानंतर तशीच पूजा केली. खूप छान असे आम्हाला अनुभव आला स्वामींच्या कृपेने. असे भरपूर अनुभव आहे. माझ्या मुलाला पण बिल्डर म्हणून आज नाशिकमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्याचं काम चाललं आहे. नाशिकमध्ये आज त्याच्या तेरा चौदा साईट, मोठमोठ्या साईट चालू आहे. चाकणला पंचवीस बिल्डिंगांचं मोठं सरकारी काम चालू आहे. अलिबागला मोठं काम चालू आहे. त्याच्याकडे आज ऑफिस दोन महिने झाले ओपनिंग करून. त्याच्या ऑफिसमध्ये पंचवीस लोकांचा स्टाफ त्याचा स्वतःचा आहे. तो खूप असं वाटत नव्हतं की माझा मुलगा एवढा मोठा बिल्डर होईल. आज तो सव्वीसच वर्षाचा आहे. सव्वीस वर्षात भगवंतानी त्याला आज मोठ्या ठिकाणी नेऊन पोचवलं. त्याबद्दल आम्हाला खूप गर्व वाटतो आणि स्वामींच्या सेवेमुळे आज आम्हाला इथे चांगल्या गोष्टी बघायला भेटल्या. आणि आम्हाला आमच्या मिसेसला मी प्राधान्य जास्त माझ्या मिसेसला देईल की तिने ती सेवा केली. <clears throat> मी तर फक्त पैसे देतो, तिने मागितले तेवढेच देतो, जास्त पण देतो, पण मी तिच्यात कधी अडथळा आणत नाही. हे स्वामींच्या कृपेने हे सर्व गोष्टी घडल्या आहे. आमचं बावीस लोकांचं कुटुंब आहे, एकत्र कुटुंब आहे. आमच्या घरी पण देवीचं मंदिर आहे सप्तशृंगीचं.
तर खूप रोज मंगळवार, बुधवार आणि रोज आरती असते. त्यामुळे सेवेची आम्हाला पहिल्यापासून आवड आहेच, पण स्वामींची सेवा करण्याचा योग आम्हाला भेटला आणि शीतलताईंमुळे आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन भेटलं. नाशिक ते पुन्हा दोनशे किलोमीटरचं अंतर आहे, पण स्वामींनी ती दोनशे किलोमीटर दोन मिनटाच्या अंतरावर ते आम्हाला सेवक आणून ठेवलं.
आणि मुलगी कुठे दिली माहितीये का? आपल्या इथंच पिंपरी चिंचवड मध्येच,
पुण्यातच दिली स्वामींनी, पण ती मुलगी आमची पुण्यातच भिसे म्हणून आहेत आमचे, ज्यांच्या घरात मुलगी दिली, व्याही जे आहेत ते भिसे आहेत, ते पण खूप धनकवडीला त्यांचं खूप ट्रस्टी आहेत आणि खूप चांगलं त्यांचं मार्गदर्शन आहे.
आपल्या शेजारीच.
ते पण चांगले सेवक आहेत, स्वामींचे पण सेवक आहेत. आणि मला अजून खूप काही बोलावंसं वाटतं, पण आता दिवस पुरणार नाही.
थांबतो आता त्यांच्या मुलीची, जावयाची आणि त्यांच्या फॅमिली सगळे आले बरं का.
पण शीतलताईंचे
कुठे गेले दादा? गेली ना?
हां, आता खाली गेले.
या ना तुम्ही, खाली गेले, या ना आजी, या या बघा, ह्यांची ओळख करून देतील दादा.
या या माझ्या मुलीच्या आदर सासू आहेत.
कशी सुनबाई मिळाली?
छान आहे.
छान आहे ना? या बघा शंकर महाराजांची सेवा म्हणजे वेळ लागतो. तुम्हाला मी नेहमी काय सांगते, पत्रिकेचे दोष किंवा पत्रिका बदलण्याचं सामर्थ्य सुद्धा स्वामींमध्ये आहे. तसं ह्यांच्यासोबत काही घडलं, कुंचन सेवा किंवा निमित्त मात्र मी असेल, पण त्यांची सेवा आहे. ताई म्हणजे त्यांच्या घरची लक्ष्मी आहे. दादा ताईंना खूप सुखी ठेवतात आणि एवढं सगळं असून सुद्धा लक्ष्मीचा पहिला मानपान. मी काय म्हणते, घरची लक्ष्मी खुश असेल तर तुमच्या घरात लक्ष्मी येते, बरोबर की नाही दादा?
हो बरोबर.
घरची लक्ष्मी जर तुमची जर खुश नसेल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येणार नाही. ह्या त्यांच्या आजी सासू, त्या सासूबाई पण आहेत बघा, ह्या सासूबाई आहेत. श्री स्वामी समर्थ. ननंदबाई बघा, त्यांना कुठं जायचं अमेरिकेला, आम्हाला पण घेऊन चला म्हटलं अमेरिकेला. की दादा आपण सगळेच जाऊ, शॉप तिकडेच टाकू आपण. आपल्याला आध्यात्मिक साहित्य मिळतं. जसं चांगल्या कामामुळं, माझ्या चांगल्या कार्यामुळं ही चांगली लोकं माझ्यासोबत जोडली गेली. दादा माझ्यापेक्षा खूप वयाने मोठे आहेत, पण दादांना आपले व्हिडिओ बघून किंवा स्वामींच्या मार्गामध्ये चांगलं वाटतं, म्हणजे एक पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता ही तुम्ही पैसे देऊन विकत घेऊ शकत नाही. आमचं फक्त पूजा साहित्याचं शॉप नाही आहे. दुःखी लोकांना काही ना काहीतरी मार्ग मिळतो. आणि मी देव नाही आहे स्वतः बरं का, मी स्वामींची सेवेकरी आहे. मला सुद्धा अपघातातून स्वामींनी वाचवलं आणि ह्या कार्यासाठी मला इथंपर्यंत स्वामी स्वतः घेऊन आले. दादाने एक अनुभव पण सांगितलं होता तुपवाल्या दादांनी, काय बोलले ते? आम्ही दिवे देत नव्हतो आम्हाला.
हां हां. भगवंताने जर आपल्याला काही कार्य करण्याची ताकद दिली तर मगाशी ताईंनी जसं सांगितलं की माझा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझे हातपाय खूप दुखत होते, पण भगवंतानी त्यांना असं काही मार्गदर्शन दिलं आणि आज पुण्यामध्ये खूप महाराष्ट्रात त्यांचं एक चांगलं नाव झालं की जो दिवे देणारा जो व्यक्ती आहे तो त्यांना तिथे त्यांच्या कंपनीवर बोलवून त्यांच्या घरी बोलवून त्यांना दिवे घ्यायला बोलवत होता. आज तो दिवे देणाराच व्यक्ती, ताईंचं एवढं मोठं सेटअप झाला, स्वामींच्या कृपेने एवढं मोठं दुकान झालं, एवढं मोठं त्यांचं मंदिर झालं. या मंदिरामध्ये आता तो दिवे देणारा त्यांची वेटिंग करतो, त्यांची वाट बघतो. पहिले ताई त्याच्या इथे जाऊन वाट बघायची आणि दिवे घेऊन यायचे आणि ते लोकांपर्यंत सेवा द्यायची. आज तो व्यक्ती ज्यावेळेस आम्हाला स्वतः भेटला, भेटल्यानंतर त्या व्यक्तीने सांगितलं की मी त्यांची ते माझी वाय वाट बघायचे, आता मला त्यांची वाट बघावं लागते. ही स्वामींची कृपा आहे. म्हणून कोणीही गर्व हा करू नये आणि सेवा ही ताईंसारखी करावी असं मला वाटतं. सेवा ही भगवंताला रुजू होते, सेवा ही भगवंताला रुजू होते आणि ती सेवा सेवेसारखीच झाली तर भगवंताच्या चरणापर्यंत जाते. धन्यवाद.
धन्यवाद. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोन पिशव्यांमध्ये जायचो टू व्हीलरवरती. आमची गाडी पण त्या दादांमुळेच झाली. निमित्त मात्र ते असतील, पण स्वामींनी, ते पण स्वामी सेवेकरीने आमची भेट झाली. मग ते आधी काही म्हटले, आम्ही तुम्हाला तुपदिवे एवढ्या छोट्या क्वांटिटीमध्ये देऊ शकत नाही, मोठा कस्टमर किंवा मोठी क्वांटिटी लागते.
हां,
आणि स्वामींनी आज एवढा लोड वाढवला की ते स्वतः माझा वेट करतात, ते स्वतः घेऊन इथंपर्यंत येतात.
येतात
म्हणजे त्यांना पण मी भाव मानलं बरं का, कोल्हापूरचेच आहेत. म्हणजे एक चांगलं वाटतं की अरे ते सुद्धा मला एक भावाच्या रूपात मिळाले किंवा त्यांचं माझं नातं भगवंतानी बघा मला तो भाव दिला.
भगवंतांनी तुमची भेट घालवली.
इथं भरपूर जण आहेत की नाते तयार झाले आणि आज सगळे चांगले लोक भेटतात.
हो,
काही वाईट लोक असतात निगेटिव्ह, पण त्यांच्यापेक्षा चांगल्या लोकांकडे बघून प्रेरणा मिळते, हिंमत मिळते, ताकद.
चांगलं प्रेरणा.
मी काही देऊ नाही आहे, पण सर्वजण इथंपर्यंत काय येतात की ताई आम्हाला सांगा अभिषेक कसा करायचा, आपण काही खूप काही देत नाही किंवा अंधश्रद्धा वगैरे नाही आहे, तुम्ही बघताय आपल्या शॉपवर.
बरोबर.
फक्त एकच स्वामींचं नामस्मरण करा, तुम्ही स्वामींचा अभिषेक करा. त्याचबरोबर आता मी कुंचन सेवा प्रत्येकाला देते, ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दादांनी सांगितलं, मी ती आणली, मी सेवा केली, त्या सेवेचे मला स्वतःला रिझल्ट आले.
हो,
आज माझी सेवा खूप सगळेजण करतात, पाक बाहेरच्या देशात लंडन अमेरिकेपर्यंत त्या सेवेचे अनुभव आहेत.
करता. अरे वा,
डॉक्टर आहेत एक ताई दादा, त्यांच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम्स होते, मग त्यांनी व्हिडिओ बघितला, प्रत रात्ररात्रभर जागून ते व्हिडिओ बघतात. त्यांनी मी जसं स्वामींना सजवते, स्वामींशी बोलते, नैवेद्य, अगदी ते दोघंही तसंच करतात. आणि त्यांचा एवढा मोठा प्रॉब्लेम होता त्यांच्या मुलाचा, तो काही तीन महिन्याच्या सेवेमध्ये कमी झाला. डॉक्टरनी त्यांची गॅरंटीसुद्धा नव्हती दिली, म्हणजे खूप त्यांच्या मुलाला इश्यू होते ऑलरेडी.
बरोबर आहे.
मग ते म्हणले की ताई आम्ही एवढ्या परदेशात एवढे इलाज करतोय, आज कितीतरी लाखो रुपये घालवले, पण तुम्ही जर सांगितलं स्वामींचा अभिषेक करा, ते तीर्थ बाळाला द्या, स्वामींचं नामस्मरण करा, ते म्हणे गुरुचरित्र पारायण पण आम्ही अजून नाही केलं, खूप काही करायला सांगितलं आम्हाला, पण आम्ही ते तुमच्या दोनच गोष्टी केल्या आणि आमच्या बाळाला आज जीवनदान मिळाले. म्हणजे भक्ती डोळस असावी, भक्ती डोळस असावी, अंधश्रद्धा नको.
क्या बात आहे. धन्यवाद. नको.
त्यामुळे स्वामींची सेवा मी एकच सांगते, मी वेगळं काही सांगत नाही. लोकं येतात पत्रिका बघा, कुंडली बघा, कारण माझ्या पत्रिकेमध्ये वयाच्या बावीसाव्या वर्षी मृत्यू होता, मला अल्प आयुष्य होतं, पण स्वामी काय म्हटले की तुझं आयुष्य वाढलं कारण या सगळ्या लोकांचे तू आशीर्वाद घेते, त्यांचं चांगलं होतंय ना, मग तुझं आयुष्य वाढतंय.
आशीर्वाद
आणि आज इथंपर्यंत काय जातं एवढं दुरून तुम्ही का आले, अनुभव येतात म्हणून येतात.
म्हणून.
कारण माझा आधी दहा बायच्या दहा रूममधनं स्वामी मूर्ती आर्ट शॉप आणि स्वामींची मी पूजा करायचो. पहिलं ऑनलाईनच होतं, व्हिजिट नव्हती, ऑफलाईन. मग आता काय झालंय ते म्हणतात ना सिग्नल तुटलाय की लोकं पळतात, तसं माझं शॉप टाकलं सिग्नल तुटलाय, सगळे पळत येतात, शीतलताई आहे का.
शीतलताई असेल तर आम्हाला अनुभव तर सांगायचा आहे किंवा ताईंना भेटायचं आहे. म्हणजे दो आणि सांगतात आम्ही दोन दोन वर्षाचे ग्राहक आहे. कालच्या मुलीने कसं सांगितलं, त्या कॅबमधले चार माणसं मृत्यू पावली, मृत्यू झाला आणि तिला स्वतः ते ड्रायव्हर सोडायला गेले आणि त्या ड्रायव्हरचाही मृत्यू झाला. आणि म्हणजे स्वामींची किती कृपा आहे बघा बरं.
स्वामींची कृपा आहे ती.
आणि तिचाही कुंचन सेवेत, म्हणजे ती मुलगी आहे बरं का, हे तुमच्या दिदीच्याच वयाची असेल, पण ती कुंचन सेवा करते, तिचा परफ्यूमचा ब्रँड आहे, तिचा बिझनेस खूप ग्रो झाला त्यातून.
हं.
मग तिचं म्हणणं काय आहे की फक्त तांदळामुळं सेवा करतोय आम्ही, पण एवढा शीतलताई रिझल्ट मिळतोय. आणि तुम्ही सांगा, कुंचन सेवा केल्या घरात कसं वाटतं?
खूप प्रसन्न वाटतं, आनंद. आणि जेव्हापासनं कुंचम सेवा सुरू केली, मुलाला दोन वर्षापासनं गाडी घ्यायची होती, तर नाही हा नाही हा चालत होतं, पण त्यांनी म्हणजे गुढीपाडव्याला हां गुढीपाडव्याला गाडी आणली त्याने.
बावीस लाखाची गाडी घेतली.
बावीस लाखाची स्वबळावर सव्वीसाव्या वर्षी त्याने गाडी घेतली. परत त्याचं स्वतःचं ऑफिस नव्हतं, तर त्याने स्वतःचं ऑफिस सुरू केलं. ही सेवा मी फेब्रुवारीच्या एंडिंगपासनं सुरू केली होती, तर अजूनपर्यंत करते.
करते.
आता दर पौर्णिमेला आणि शुक्रवारी चालू केलेली आहे, पण पूजा चालू असते आणि त्याचे रिझल्ट खूप छान येतात.
छान आहे. आता काही काही लोक असे पण म्हणतात निगेटिव्ह अनुभव ऐकून की सगळं देवच करतो, मग कष्ट करायची काय गरज आहे. पण कष्टाला यश कोण देतं दादा?
भगवंत.
भगवंत देतो. भगवंताशिवाय हे जग आहे का सांगा?
नाही.
भगवंत आहे म्हणून आपण आहे ना. आज स्वामींच्या नामात सेवेत आहे तो चांगला आहे. आजकाल अपघात घडतायत, किती मृत्यू होते, काय काय घडतंय, पण जो कर्माला घाबरतो आणि देवाची सेवा करतो त्यासोबत कधीच वाईट घडत नाहीये.
बरोबर. कधीच वाईट घडत.
त्यामुळे चांगले अनुभवसुद्धा आहेत आणि चांगली लोकंसुद्धा समाजामध्ये आहेत. मी सर खरं सांगते, आम्ही स्वामींची मूर्ती विकतो किंवा आमच्याकडे स्वामींची मूर्ती विकण्यासाठी आहेत. तुम्ही मूर्तीसुद्धा घेऊ नका, असं काही जबरदस्ती नाही आहे. तुम्ही फक्त दोन अगरबत्त्या लावा, स्वामींसमोर बसा आणि श्री स्वामी समर्थ या नामाचं तुम्ही कंटिन्यू जप करा, तरी स्वामी दर्शन देतात.
जप करा.
पण माणसाला कसं मूर्ती असेल, दोन पैसे खर्च केले, घरात छान दिसलं, आवडलं तरच माणूस देवासमोर बसतो.
दर्शन देतात. बरोबर.
म्हणजे एक आपल्या मनासाठी किंवा आपल्या समाधानासाठी आपण या सगळ्या गोष्टी करत असतो.
गोष्टी करत असतो.
आणि सगळ्यांकडे सगळं आहे तर मग देवासाठी का नाही करत? असे सुद्धा खूप दादा मला भेटतात, अगं ताई स्वामींनी सगळं दिलंय, मग ते स्वामींसमोर काय विचार करायचा आहे?
आहे, आहे.
म्हणजे चांगल्या विचाराचे सुद्धा लोक या समाजामध्ये आहेत, जशी वाईट आहेत. तर आपलं काय आहे की तुम्ही सेवा करा.
बरोबर.
मी एकच सांगते, मी कुठली सेवा देत नाही, मी कोणाचं काही बघत नाही, फक्त एकच, स्वामींचा अभिषेक करा, स्वामींचं नामस्मरण करा, अन्नदान करा, गरजूंना मदत करा आणि एखाद्याला चांगलं मार्गदर्शन करा.
मार्गदर्शन.
समोरचं वाईट आहे तरी तुम्ही त्याच्याशी चांगलं बोला.
बरं.
समोरचं जर कळत नाही तुम्ही कसं बोलतो, पण वरती भगवंत बघतोय, अरे हा वाईट आहे पण ह्याला हा माणूस चांगलं सांगतोय, म्हणजे वरती देवाकडे पोचपावती असते की नाही आपल्या चांगल्या कर्माची.
बघतोय. पोच पावती असते. बरोबर.
त्यामुळे जे होईल ते चांगलं करा. मी प्रत्येकाला एकच सांगते, कर्म चांगलं करा, माझ्या हातात काही नाही आहे, मी स्वामींची सेवा करते, स्वामी तुमचे गुरु आहेत, ते ब्रह्मांड नायक आहेत.
बरोबर.
जसं की चोळाप्पा महाराज होते, शंकर महाराज होते, सगळ्यांना स्वामींनी आशीर्वाद दिला, चांगलं कार्य करून घेतलं. तसं कलियुगात अजूनही स्वामींचं ते कार्य चालू आहे. आणि मला खूप मी नशीबवान मानते, अपघात नसता झाला माझा तर स्वामींसारखे मला गुरु नसते लाभले.
चालू आहे, चालू. नसते लावत.
म्हणजे डा डायरेक्ट माझं जीवनदानच स्वामींनी वाढवले. म्हणजे माझी पत्रिका खोटी ठरवली. पत्रिकेमध्ये बावीस वर्षापर्यंतच मला आयुष्य होतं आणि बावीसव्या वर्षी माझा अपघात झालाच.
आणि म्हणजे चान्स नव्हतेच.
श्री स्वामी समर्थ भगवान की जय.
जय. धन्यवाद दादा, तुमच्यामुळे अजून सेवेकरी घडतील आणि स्वामींच्या अजून सेवा वाढेल.
धन्यवाद, खूप खूप आभार.
लोका कलियुगामध्ये वाईट करण्यापेक्षा चांगल्या मार्गाकडे वळतील.
नाही, मी आज एकवीस वर्षापूर्वी मगाशी मी सांगितलंच की मी सायकलवर वेल्डिंग मशीन घेऊन फिरत होतो. त्यावेळेस माझी काकू स्वामी समर्थ केंद्रात जाऊन ते उलटं असं काहीतरी त्यांनी घरात स्वामी समर्थ केंद्रातून आणलेल्या, मोरेदादांच्या इथून आणलेल्या वस्तू घरात लावल्यानंतर मी माझ्या काकूवर चिडलो की तुम्ही हे जे बाहेरून काही करून आणतात स्वामी समर्थ केंद्रातून इकडून तिकडून, तर हे काढा आणि फेकून द्या, तुमच्या तुमच्या दरवाज्यात लावा, आमच्या इथं लावू नका, आमचा दरवाजा इकडे आहे, तुमचा दरवाजा तिकडे आहे.
गुरुमाऊली. हां. बापरे.
तर ते मी पंधरा दिवस त्याचा अनुभव घेतला. माझ्या वर्कशॉपला एक रुपयाचं काम नव्हतं, त्यांच्याकडे चार चार गाड्या कामाला होत्या आणि माझ्याकडे एक पण गाडी नव्हती कामाला. पण जेव्हा मला पण कळालं की काकूनी का आणलं, त्यावेळेस मी मोरेदादांच्या इथे दिंडोरीला गेलो आणि दिंडोरीला गुरुमाऊलींकडे गेल्यानंतर मला ज्यावेळेस समजलं की स्वामी समर्थांच्या केंद्रात गेल्यानंतर ते काय सांगतात, मग ते मी वस्तू मी पण आणल्या आणि माझ्या दरवाजाला लावल्यानंतर, माझ्या वर्कशॉपला लावल्यानंतर माझ्या पण गॅरेजला खूप मोठ्या प्रमाणात काम चालू झालं आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर माझं फॅब्रिकेशनचं काम चालतं.
गुरुमाऊली.
पहिले मी फोर व्हीलरचं काम करायचो, आज माझ्याकडे दोनशे लोकं काम करतात.
वा.
पूर्ण महाराष्ट्रात एक कालिका फॅब्रिकेशन म्हणून माझ्या दुकानाचं नाव फेमस आहे आणि चांगलं नाशिक जिल्ह्यात नाही पूर्ण महाराष्ट्रात माझं नाव झालं आहे, हे स्वामींच्या कृपेने झालेलं आहे, हे मी छातीठोकपणे सांगू शकतो. खूप खूप धन्यवाद भगवंता, धन्यवाद.
धन्यवाद स्वामी, अशीच सगळ्यांवरती कृपा ठेवा आणि असंच कार्य म्हणजे कसं दादा स्वतःसाठी जगणं. आता माझ्याकडे दहा बघितलं तुम्ही दहा बारा माणसं काम करता, स्वामींनी फक्त मलाच नाही दिलं, सगळ्यांना रोजगार निर्मिती सुद्धा केली.
हो हो, सर्वांना
आणि आपण स्वतःसाठी जगण्यापेक्षा कोणाचा तरी आधार बनतोय, ही त्या परमेश्वराची दिलेली देण आहे आणि ती प्रत्येकाला देतात परमेश्वर.
देण आहे
प्रत्येकाच्या कर्मानुसार कार्य मिळतं. कोणी चपलं विकतं, कोणी फुलं विकतं, कोणी काय विकतं, म्हणजे प्रत्येकाला त्यांनी कार्य दिले. लोक नाही ठरवणार कोणी काय केलं पाहिजे.
कार्य
स्वतः ब्रह्मांड नायक बसलेत, त्यांच्या आशीर्वादाने त्यांच्या कृपेने सगळ्यांचं कल्याण होतंय.
तेच ते बसले ते करतात कल्याण होतं.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री.